नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण एकंदरीत सारखंच डिस्कशन चालू आहे आणि तरीही काही त्या गोष्टींवरती अजूनपर्यंत अजूनपर्यंत काहीही असं रिझल्ट नाही भेटलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आपण कोणत्या गोष्टीबद्दल बोलतो आहे. तर व्हिडिओच्या त्या मेन टॉपिककडे जाण्यापूर्वी पुन्हा एकदा सगळ्यांना एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. अजून असे चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आजचा जो आपला टॉपिक आहे, जो पहिल्याच लास्ट टाईमसुद्धा आपण डिस्कस केलेला की CIDCOच्या ज्या प्राइजेस आहेत त्या कमी होणार आहेत करून, जी आपल्याला इन्फॉर्मेशन भेटलेली होती की मीटिंग होणार आहे वगैरे, पण अजूनही मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यावरती जो काही तोडगा असतो तो अजूनही नाही निघालेला आहे. तर एकंदरीत ही सगळी गोष्ट ही जी सगळी गोष्ट आहे ती एक काय बोलतात एक निराशाजनक आहे. जे जे लोक वाट बघत होते की CIDCOची लॉटरी निघणार आहे दिवाळीच्या मुहूर्तामध्ये आणि त्याच्यामध्ये प्राइजेस कमी होणार आहेत, तर ही जी लॉटरी आहे आता बहुतांश ती पुन्हा पोस्टपोन झालेली आहे. तर दिवाळीच्या मुहूर्तावरती आता नाही निघणार आहे आणि पुढे कधी निघणार आहे याच्याबद्दल अजून तरी आपल्याला काहीही माहिती नाही आहे. तर आपण वेट करतो आहोत. बट काही गोष्टी असेल, डिस्कशन झालं आहे, त्याच्यामध्ये प्राइसिंगच्या रिलेटेड अजूनही काही माहिती नाही आहे. तर प्राइजेस कमी न कमी करण्याचं डिस्कशन अजूनही फायनलाइज नाही झालेलं आहे. तर ते एकदा जेव्हा होईल तेव्हाच ही जी लॉटरीची जी सुरुवात आहे ती पुढे होईल. जी बावीस हजार घरांची आपण लॉटरी बघतो आहे ती लॉटरी अजून तरी पुढे पोस्टपोन केलेली आहे. आणि एकंदरीत सगळ्यांमध्ये हे CIDCOची जी घरं आहेत ती भरपूर चांगली आहे, बट गोष्ट जी आहे ती किमतींवरती अडकलेली आहे. किमती कमी झाल्या तर गोष्टी प्रॉपरली होतील, जशा म्हाडाच्या गोष्टी होतात त्याच तशाच गोष्टी CIDCOच्या बद्दलसुद्धा होतील. तर आपण वाट बघतोय, बहुतेक या ऑक्टोबरपर्यंत एक आपल्याला चांगली कुठली तरी गोष्ट ऐकायला भेटेल, प्राइजेस कमी होतील. सगळ्यांना ही जे जे लोक घरं बघतायत, ज्या ज्या लोकांना CIDCOची लॉटरी हवी आहे त्या लोकांसाठी ही चांगली एक खबर आहे. तर ऑक्टोबरपर्यंत आपण पुन्हा एकदा वाट बघूया. आणि पुन्हा एकदा मलासुद्धा CIDCOचा एकच सांगायची गोष्ट आहे एकंदरीत की जर प्राइजेस कमी केला तर लोकं अजून अट्रॅक्ट होतील. ज्या प्रकारे आता navi mumbai इंटरनॅशनल एअरपोर्टचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे, तर एकंदरीत हा जो फेज आहे त्याच्यामध्ये दोन्ही बाजूनी गोष्टींचा विचार करायचा, पण प्राइजेसच्या रिगार्डिंग ज्या म्हाडाच्या प्राइजेस आहेत ॲटलिस्ट त्या बेसिसवरती तरी प्राइजेस हव्या आहेत. तर आपण वाट बघूया. याच गोष्टी मला हीच गोष्ट डिस्कस करायची होती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला असेल, या गोष्टीतून तुम्हाला काही ना काहीतरी गोष्ट भेटलीच असेल. तर आपण वेट करूया, अजून काही इन्फॉर्मेशन भेटत असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवूया. तोपर्यंत दिवाळी दिवाळी आजपासून चालू झालेली आहे, तर दिवाळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या दिवाळीमध्ये तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो, हीच एक शुभेच्छा आहे माझी सगळ्यांना. तर आपण वेट करूया. तोपर्यंत एकच विनंती की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इंस्टाग्रामचा हँडल माझासुद्धा आहे, याच्यावरती तुम्ही फॉलो करू शकता, त्याच्यावरती सुद्धा मी कनेक्ट राहतो. तर भेटूया पुन्हा एकदा अजून एक नवीन आणि चांगला व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यापर्यंत सगळ्यांना धन्यवाद. भेटूया लवकरच अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन.